मूल तालुक्यातील चिखली येथील रहिवासी दयाराम कडस्कर यांनी वडिलोपार्जित घराचा वाद सोडविण्यासाठी ग्रामपंचायतीकडे निवेदन दिले. मात्र ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्याने त्यांनी न्याय मागण्यासाठी आपल्या मुलासह ग्रामपंचायतीसमोर उपोषण सुरू केले आहे. उपोषणकर्ते दयाराम कडस्कर यांचे त्यांचे काका महादेव पत्रू कडस्कर यांच्यात वडिलोपार्जित घराच्या जागेवरून वाद आहे. आपल्याला न्याय द्यावा यासाठी त्यांनी ग्रामपंचायतीला वारंवार निवेदन दिले. मात्र ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्याने त्यांनी गटविकास अधिकाऱ्यांची भेट घेतली, तरीही काही उपयोग झाला नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीसमोर उपोषण सुरू केले आहे.
आमच्या घराच्या आटामध्ये भिंतीच्या मजुरीने खड्डे खणून बांधकाम केले महादेव पत्रू कडस्कर यांनी. तर आम्हाला आमचं घर मातीचं असल्यामुळे घर पडून जीवित या वित्त हानी होण्याची संभावना आहे. त्याकरिता आम्ही अर्ज केलो वारंवार, पण कोणीच ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आले नाही. नंतर त्या पुरा बांधकाम होऊ गेले, नंतर आले. तर आमचा अतिक्रमण हटवून आम्हाला सुरळीत जीवन जगण्याचा अधिकार प्रदान करावा एवढा. जिल्हा परिषदला दिलो, पंचायत समिती, ग्रामपंचायत, कोणीच काही नाही करले आजपर्यंत. निवेदन देऊ देऊ थकवून टाकले. म्हणणं आमचा अतिक्रमण हटला पाहिजे तर आमच्या घराचा, म्हणजे आमच्या घरात माणसं राहतात, जीवित या वित्त हानी होऊ नये म्हणून मी आमरण उपोषणाला बसलो. पासून आजपर्यंत निवेदन देऊ देऊ जिल्हा परिषद, पंचायत समिती आम्ही थकून गेलो. म्हणून आता आज 20 तारखेपासून आम्ही उपोषणाला सुरुवात केली. आता आमरण उपोषण जोपर्यंत आमचा होत नाही काम, आमचा अतिक्रमण हटत नाही, तोपर्यंत उपोषणाला बसणार.